नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, अक्षरशः आज पंचवीस ते तीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला आत्ताच एक लाईक करावं. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी विदर्भापासून पाहू. विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, या ठिकाणी यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, वर्धा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज अतिवृष्टी सदृश पाऊस दुपारनंतर पाहायला मिळतो. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज या ठिकाणी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दुपारनंतर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. केज, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड, अहमदपूर, लातूर, धाराशिव, भूम, परांडा, वाशी, कळंब या ठिकाणी उदगीर, औसा या संपूर्ण मित्रांनो मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यांमध्ये दुपारनंतर या ठिकाणी जबरदस्त स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. करमाळा, जामखेड या ठिकाणी बार्शी, तुळजापूर या भागामध्ये देखील आपल्याला जबरदस्त स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळते. सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी सातारा, सांगली, कराड, वडूज, विटा, बारामती, इंदापूर, दौंड, जेजुरी, पुणे शहर या संपूर्ण मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो मालेगाव व आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. नंदुरबार, साक्री, धुळे या ठिकाणी मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, नाशिक, इगतपुरी या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आज दुपारनंतर अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा मित्रांनो अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस, ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला कोकणपट्टीतील सर्व जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज ढगफुटी सदृश पाऊस दुपारनंतर होणार आहे. तसेच विदर्भातील देखील आपल्याला जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच खानदेश, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या संपूर्ण भागातील जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते मित्रांनो. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर राज्यातील सगळ्यात छत्तीस जिल्ह्यामध्ये आज आपल्याला भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तुमच्या भागात पाऊस झाला असेल मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.